मुंबईसह उपनगरांमध्ये जोरदार पाऊस बघायला मिळतोय. ठाणे, नवी मुंबई, पालघरमध्ये पावसाचा जोर हा चांगलाच वाढलेला आहे. मुंबईमध्ये 2 दिवस मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा सुद्धा देण्यात आलेला आहे. आपण सध्या 4 दृश्य पाहतोय. किंग सर्कल, सांताक्रूज, परेळ आणि अंधेरी या ठिकाणची आपण ही दृश्य पाहतोय. अनेक ठिकाणी पाणी साचल्याचं सुद्धा आपल्याला बघायला मिळतंय. मुंबई, नवी मुंबई, कोकणात मुसळधार पाऊस आता सुरू झालेला आहे. मुंबईसह उपनगरांमध्ये सुद्धा जोरदार पाऊस बघायला मिळतोय. तर धनंजय दळवी आमचे प्रतिनिधी अधिकची माहिती देत आहेत. धनंजय, काय सध्याची परिस्थिती आहे? यापूर्वी पण आपण बघितलं होतं वाहतूक पूर्णपणे ठप्प झालेली होती, आजची काय परिस्थिती आहे?
आज जर आपण पाहिलं तर सकाळपासूनच मुसळधार पाऊस जो आहे तो मुंबई आणि लगतच्या परिसरात बरसताना आपल्याला पाहायला मिळतो. मी सध्या उभा आहे अंधेरी परिसरात. अंधेरीचा हा सबवे आहे आणि या जर पाहिलं तर या ठिकाणी पाणी साचलेलं जे आहे ते आपल्याला पाहायला मिळतं. या स्तरात जे आहे थोड्या वेळापूर्वी मोठ्या प्रमाणात जे आहे ते पाणी साचलं होतं आणि वाहतूक जी आहे ती या ठिकाणची बंद करण्यात आली होती. मात्र आता पाणी जे आहे ते हळूहळू ओसरताना पाहायला मिळते, कारण की सकाळपासून मुसळधार पाऊस जो आहे तो या संपूर्ण परिसरात बरसताना आपल्याला पाहायला मिळत होता. मुंबईमध्ये मुसळधार पाऊस जो आहे तो सकाळपासून बरसताना पाहायला मिळतो, त्यामुळे अनेक सखोल भागात पाणी जे आहे ते साचलेलं आपल्याला पाहायला मिळाले. आता सध्या अंधेरी भागात आहे आणि या ठिकाणी जर पाहिलं तर पालिकेच्या कर्मचाऱ्यांकडून या ठिकाणी हा पाण्याचा उपसा जो आहे तो पंपाद्वारे केला जात असल्याचं देखील चित्र जे आहे ते आपण या दृश्यांमध्ये पाहू शकतो. त्याचबरोबर मुंबई पोलीस जे आहेत ते देखील या ठिकाणी त्यांनी देखील ही दोन्ही साईडची वाहतूक जी आहे ती बंद केलेली आपल्याला पाहायला मिळते. आणि एकंदर जर आपण पाहिलं तर पावसामुळे सध्या पावसाने जी आहे ती थोड्याफार प्रमाणात विश्रांती घेतली असं म्हणता येणार नाही, मात्र ज्या पावसाच्या सरी आहेत त्या कमी झालेल्या आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे कुठेतरी जे साचलेलं सखोल भागातील पाणी जे आहे त्याचा निचरा सध्या होताना आपल्याला पाहायला मिळतोय. त्यामुळे जर असाच पाऊस सुरू राहिला तर वाहतूक जी आहे ती लवकरात लवकर पुन्हा एकदा सुरळीत सुरू करता येईल आणि वाहतूक कोंडी झालेली जी आहे ती नक्की सोडवता येईल. मात्र सकाळी 6 वाजेपासून ते आत्तापर्यंत गेल्या 3-3.5 तासापासून हा मार्ग जो आहे तो बंद करण्यात आला होता आणि आता कुठे पाहिलं तर गेल्या मार्गात.
निश्चित धनंजय, तुम्ही सोबतच राहा. रिद्धेश हातीम आपल्या सोबत आहेत सायन गांधी मार्केटच्या इकडून. रिद्धेश, सायनमध्ये आता सध्याची काय परिस्थिती आहे? कुठल्या ठिकाणी पाणी साचलं किंवा वाहतूक कशी सुरू आहे?
नक्कीच आपण पाहिलं तर सायनचा जो गांधी मार्केट आहे तिकडे जे पाणी तुंबलं होतं काही वेळापूर्वी, मात्र आता त्या महानगरपालिकेच्या मशीनच्या मदतीने जे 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 पाणी आहे ते तुंबलेलं पाणी आहे ते काढण्यात आलं आहे. आपण एकंदरीत पाहिलं तर जे पालिका महानगरपालिकेचे जे अधिकारी आहे तिथे पाणी तुंबलं होतं ते तिकडे आता दाखल झाले असून त्यांच्याकडून संपूर्ण परिसर हा मोकळा करण्यात, जे पाणी तुंबलं होतं ते पाणी काढण्याचं काम आहे ते सुरू आहे. त्याचबरोबर वाहतूक कोंडी देखील होऊ नये याची काळजी देखील महानगरपालिकेच्या जे अधिकारी आहेत त्यांच्याकडून केली जात आहे. आपण पाहिलं जर जरी पाणी तुंबलं असेल तरी जी वाहतूक आहे ती इकडे सध्या तरी सुरळीत चालू आहे. काही वेळापूर्वी जेव्हा इकडे पाणी जेव्हा पूर्णपणे तुंबलं होतं तेव्हा वाहतूक बंदावली होती, मात्र जे पालिका प्रशासनाचे अधिकारी ते इकडे पोहोचले होते आणि त्यांच्याकडून जी वाहतूक आहे त्यांना जे वेळोवेळी पुढे सोडण्यात येत होतं. आणि आता देखील पाहिलं ते म्हणजे मोठ्या मोटर मशीनचे जे साचलेलं पाणी आहे ते काढण्याचं काम इकडे सध्या तरी सुरू आहे. आपण सायन बरोबर जर दादर टीटी परिसरात पाहिलं तिकडे देखील काही वेळापूर्वी जे पाणी आहे ते देखील तुंबल्याचं चित्र पाहायला मिळत होतं. एकंदरीत पाहिलं तर आज दिवसभर मुंबईमध्ये असाच मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि या मुसळधार पावसामुळे मुंबईतील अनेक भागांमध्ये जे पाणी साचल्याचं चित्र देखील आपल्याला पाहायला मिळू शकतं. मात्र पालिका प्रशासनाचे जे अधिकारी आहे जिथे पाणी तुंबलं आहे तिकडे उपस्थित राहून ते संपूर्ण पाणी आहे ते मोकळं करण्याचं काम देखील सुरू आहे आणि कुठलीही वाहतूक कोंडी होऊ नये याची काळजी देखील अधिकाऱ्यांकडून घेतली जात आहे.
निश्चित धनंजय, या सगळ्यासाठी माहितीसाठी धन्यवाद.
अमित.
शिल्पा नरवडे आपल्या सोबत आहेत नवी मुंबईतून. शिल्पा, नवी मुंबईमध्ये सध्याची काय परिस्थिती दिसते? नवी मुंबईमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात पाऊस बघायला मिळतोय.
नक्कीच अमित, रात्री 3 वाजल्यापासून पाऊस सुरू झाला होता आणि सकाळी 6 वाजल्यापासून मुसळधार पावसाला सुरुवात झाली होती. नवी मुंबई शहरातील एपीएमसी मार्केट जलमय झाल्याचं पाहायला मिळत आहे. मार्केटच्या गेटवर आणि आजूबाजूच्या परिसरात गुडघाभर पाणी साचलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये म्हणजे काही तासामध्ये जर हा पाऊस असाच सुरू राहिला मुसळधार तर हे मार्केट पूर्ण जलमय होण्याचं पाहायला मिळणार आहे. तसेच नवी मुंबई शहरातील इतर रस्त्यावर कुठे अद्याप तरी पाणी साचलेलं नाही. विशेष म्हणजे एपीएमसी मार्केटमध्ये पाणी साचल्यामुळे नवी मुंबई शहराची एक पोलखोल सध्या समोर आलेली आहे आणि येणाऱ्या काळामध्ये जर पाऊस असाच सुरू राहिला तर नक्कीच मार्केट जलमय होईल आणि अशी चिंता देखील आता व्यापारी आणि माथाडी कामगारांना पडलेली पाहायला मिळत आहे. आम्ही
निश्चित धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी. आपल्यासोबत धनंजय, रिद्देश आणि शिल्पा नरवडे सोबत होत्या. या सगळ्यांचे धन्यवाद या माहितीसाठी. तर मुंबईत 2 दिवस मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा वर्तवण्यात आलेला आहे.